महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष RajThackeray यांनी पुन्हा एकदा ही त्यांच्या दोन हजार सहा पासूनच्या राजकीय कारकिर्दीतली कितवी कोलांट उडी असेल कोण जाणे, पण आता त्यांनी भाजपवरही टीका केलेली आहे आणि काँग्रेसवरही टीका केलेली आहे आणि वरतून सांगितलेलं आहे की आपण आपला पुन्हा नेहमीप्रमाणे वेगळा मार्ग अवलंबू. दोन हजार सहा पासून आज दोन हजार पंचवीस, एकोणीस वर्षाचा कालखंड जर का पाहिला तर RajThackeray कधीही कुठेही स्टेबल होऊ शकले नाही. त्यांचं फक्त एकदा एक असा प्रेस कॉन्फरन्स त्यांनी म्हटलेलं होतं की बाळासाहेबसुद्धा सत्तेवर बी एम सीत आलेत केव्हा, तर ते एकोणीसशे पंच्याऐंशीला पहिल्यांदा. मला भरपूर वेळ आहे, पण मला असं वाटतं आता ही वेळ निघून चाललेली आहे, कारण आता जेवढ्या मोठ्या प्रमाणात भाजपसुद्धा स्टेबल झालेला आहे आणि ज्या प्रमाणात काँग्रेस वीक झालेली आहे, राष्ट्रवादी अर्थात पवारांचं नेतृत्व, पवार वृद्धत्वाकडे झुकलेले आहे, त्याच्यामुळे राष्ट्रवादीचं भवितव्य काँग्रेसशिवाय कुठे दिसत नाही. शिवसेना शिवसेना फुटलेली आहे, त्याचे दोन शकलं झाली आहेत. अशा परिस्थितीतही जर का RajThackeray पुन्हा आपला एकला चालो रे हाच आपला बाण बाणा घेऊन जात असतील तर मला असं वाटत नाही की जस जशा प्रकारे त्यांची एकोणीस वर्षांची कारकीर्द झाली, एक दोन हजार नऊचा अपवाद वगळला तर जेव्हा त्यांना एकदम तेरा आमदार मिळाले होते ते एकमेव सोडलं तर सध्या तर सध्याच्या विधी विधिमंडळात त्यांचा एकही आमदार नाही. आणि आता सुद्धा ते जी भूमिका घेत आहेत त्या भूमिकेमुळे येऊ घातलेल्या मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या इलेक्शनमध्ये केवळ ज्या ज्याच्या दृष्टीने त्या ते ही भूमिका घेत आहे असावेत त्याच्यावरही काहीही फरक पडेल असं मला वाटत नाही. याचं कारण एकाच वेळी भाजप तर तिथे स्ट्रॉंग आहेच, पण त्याचबरोबर जर काँग्रेस आणि सेनेचं अलायन्स झालं तर नॅचरली त्यांचंही अलायन्स स्ट्रॉंग राहील आणि मनसेला कुठेही जागा राहणार नाही. अगदी मनसे म्हणजे फॉर्म केल्यापासून किंवा शिवसेनेतून बाहेर पडल्यापासून ज्या काही राजकीय एकूण घटना राज ठाकरेंच्या आयुष्यात घडल्या त्याचा जर का आपण नीट सलगपणाने विचार केला तर ही सुद्धा त्यांची एक कोलांट उडी आणि राजकीय चूक ज्याच्यातनं त्यांना काहीही पक्षाला काहीही मिळणार नाही असं वाटतं सध्या तरी.